राहुरी पास्टर फेलोशिपच्या वतीने नाताळ व नवीन वर्षानिमित्ताने ब्लेस इंडिया म्युझिक टीम केरला यांनी देवाचे गाणे गाऊन राहुरी नगरमध्ये आनंद साजरा करण्यात आला. सविस्तर माहिती अशी की राहुरी पास्टर फेलोशिप आयोजित नाताळ व नवीन वर्षानिमित्ताने मिशन कंपाऊंड राहुरी या ठिकाणी सोळा तारखेला संध्याकाळी ब्लेस इंडिया म्युझिक टीम केरला आणि आलेल्या सर्व लोकांनी देवाच्या गाण्याचा नाचून गाऊन आनंद घेतला व सर्व ख्रिस्ती बांधवांनी देवाच्या उपासनेचा लाभ घेतला. यावेळी तालुक्यातील सर्व मंडळीमधले लोक या मीटिंगमध्ये उपस्थित होते. यावेळी सुरुवातीची प्रार्थना बिशप मॅन्युएल गायकवाड यांनी केली. सूत्रसंचलन सतीश नन्नवरे यांनी केले. या कार्यक्रमासाठी राहुरी फेलोशिपच्या सर्व पास्टर वर्गाने खूप मेहनत घेतली. राजनूर वसाहतीगृहाचे सर अनिल शिरसाट व वसतिगृहाच्या मुलांनी स्वच्छता या मीटिंगमध्ये उपस्थित राहून आनंद घेतला. यावेळी राहुरी पास्टर फेलोशिपचे बिशप मॅन्युएल गायकवाड, अविनाश सरोदे, सतीश नन्नवरे, बिशप विश्वास वाघमारे, उत्तम भालेराव, बिशप विधाते, अविनाश दुशिंग, दीपक तांबे, समुवेल साळवे, उमेश तांबे, राहुल खंडागळे, कैलास मकासरे, दीपक भालेराव, ललित गायकवाड, सुमंत बोर्डे, विलास पंडित, अमोल अल्हाट, दीपक चक्रे पाटोळे, रवींद्र सरोदे, राजेश प्रभुणे आदींनी मीटिंगसाठी प्रार्थना केली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.